वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या अकरा वस्तू आजच घरातून बाहेर काढा. आपल्या घरात काही अशा वस्तू असतात ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुदोष निर्माण झाला तर आपले शारीरिक, आर्थिक, मानसिक हानी होऊ शकते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या अशा अकरा गोष्टी आहेत ज्या घरामध्ये ठेवू नयेत, ज्यामुळे आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होतो, तेच पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. नंबर एक, मृत व्यक्तीचे कपडे कधीच घरात ठेवू नये. अशा कपड्यांमध्ये त्या व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे आपल्या घराच्या प्रगतीत अडथळे आणतात आणि कौटुंबिक कलह देखील निर्माण होतो. नंबर दोन, देवी देवतांच्या तुटलेल्या फुटलेल्या किंवा तडा गेलेल्या मूर्ती, फोटो घरात ठेवू नये. यामुळे देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. तसेच एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. म्हणजे एक गणपतीची मूर्ती असेल तर एकाच मंदिरात दुसरी गणपतीची मूर्ती ठेवू नये. डबल असेल तर एक मंदिरात किंवा एखाद्या धार्मिक स्थळावर ठेवून यावी. नंबर तीन, देवी देवतांना वाहिलेले पुष्प किंवा नैवेद्य या गोष्टी देखील आपण बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घरात ठेवून देतो. अशा गोष्टींचं योग्य वेळी पाण्यामध्ये निर्मल्य केले नाही किंवा घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. यामुळे आपल्या घरात सतत कटकटी वाढतात. चार, काही वेळा आपण आपल्या घराला, शॉपला किंवा वाहनाला लिंबू मिरची बांधतो. हे देखील अधिक काळ बांधलेले राहू देऊ नये. थोडे दिवस झाले की विसर्जन करावे आणि नवीन घ्यावी, अन्यथा त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसानच होते. पाच, काटेरी झाडं घरात चुकूनही ठेवू नये. यामुळे आपल्या घरात अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होत जातं. आजारपण सतत येतं. पैसा आणि धन या गोष्टी देखील वाया जातात. सहा, तुटलेली फुटलेली भांडी देखील कधीच घरात ठेवू नये. यामुळे घरात दरिद्री येते. तसेच अशा भांड्यांमध्ये जेवण देखील करू नये. अशी भांडी वेळीच घराबाहेर काढून टाकावे. सात, रुईसारखे चीक निघणारे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. यामुळे देखील नकारात्मकता निर्माण होते. आठ, आपल्या घरातील आरसा फुटला असेल किंवा तडा गेला असेल तर असा आरसा देखील वापरू नये. तसेच मोठ्या कपाटाचा आरसा फुटला असेल तर तो देखील वेळीच बदलून घ्यावा. फुटलेला आरसा घरात ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. नऊ, बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळ असेल तर ते वेळीच दुरुस्त करावे, नाहीतर असे घड्याळ घरातून काढून टाकावे. घड्याळ बंद पडलं तर असे म्हटले जाते आपली प्रगती देखील थांबते. हे शुभ नसतं, म्हणून शक्यतो चालते घड्याळ घरात ठेवावे.
दहा. आपल्या पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी असतो. त्यामुळे आपले पाकिट कधीच फाटलेले किंवा खराब झालेले नसावे. असे असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पॉकेटमध्येच ठेवाव्यात. नंबर अकरा. आपल्या घरात वाहते पाण्याचे चित्र किंवा अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धाचा प्रसंग असणारे चित्र, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो लावलेले नसावे. असे वातावरण असणारे चित्र असेल तर घरात एक प्रकारचा तणावच निर्माण होतो. नंबर बारा. झाडू म्हणजेच लक्ष्मी मातेचं एक स्वरूप आहे. त्यामुळे आपल्या घरातील झाडू खराब झालेला असेल, तुटलेला असेल तर असा झाडू काढून टाकावा आणि नवीन झाडू वापरण्याआधी झाडू स्वच्छ धुवून पूजा करूनच मग वापरावा. नंबर तेरा. अडगळीच्या वस्तू ज्या आपण वापरत नाहीत, मग ते फर्निचर असो किंवा इतर कोणत्याही वस्तू घरात पडू देऊ नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशा वस्तू घराबाहेरच काढाव्यात. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊन प्रगती बंद होते आणि अधोगती चालू होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.